काहीतरी चविष्ट खायचं आहे पण ते पौष्टिकही असायला हवं, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. नमस्कार मंडळी, मराठी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण बघणार आहोत दुधी भोपळ्याच्या दशम्या, किंवा आपण त्याला दुधी भोपळ्याचे पराठे असंही म्हणू शकतो. अगदी चविष्ट लागतात आणि तितकेच ते पौष्टिकही आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. लगेचच रेसिपी सुरू करूयात. इथे मी 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि अगदी अर्धा चमचा जिरं घेतलेलं आहे. हे आपल्याला जाडसर वाटून घ्यायचं आहे, याची चव अप्रतिम लागते. इथे आपण दशम्यांचं कणिक मळण्यासाठी 2.5 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही अंदाजानुसार पीठ कमी जास्त करू शकतात. मी इथे 2.5 वाटी घेते आणि हे 3 ते 4 लोकांसाठी पुरेसं होतं. आता आपण यात अर्धा वाटी बाजरीचं पीठ घालणार आहोत. ते नसेल तर ज्वारीचं पीठ घातलं तरी देखील चालेल. आणि अगदी छोटी वाटी इथे मी तांदळाचं पीठ घालून घेतलेलं आहे. तर अर्धा चमचा आपण यात ओवा घालणार आहोत. ओवा दशमी किंवा पराठे म्हटले की आवर्जून घालायचाच, त्याने चवही छान येते आणि पचायलाही ते हलके होतात. अर्धा चमचा हळद घालून घेऊयात. अर्धा चमचा इथे लाल तिखट घालून घेणार आहोत, कारण आपण हिरवी मिरची त्यात घालणार आहोत. अगदी पाव चमचालाही कमी चिमूटभर हिंग घालूयात. हिरव्या मिरचीचं वाटून घेतलेलं वाटण घालणार आहोत, म्हणून आपण लाल तिखट हे कमी घेतलेलं आहे. 1 चमचा पांढरे तीळ घालणार आहोत. हे ऑप्शनल आहेत, पण घातलेत तर चव आणखीन छान येते. चवीनुसार आपण मीठ घालून घेऊया आणि 1 चमचा तेलाचं मोहन देऊन घेणार आहोत. त्याने दशमी खरपूसही येते आणि थोडी मऊसूतही येते. आता आपण हे थोडं बाजूला ठेवूयात आणि सगळ्यात महत्त्वाचं साहित्य म्हणजे दुधी, हा आता आपण किसून घेणार आहोत. तर इथे मी दुधी स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि आपण त्याची साल काढलेली नाही आहे. साल शक्यतो काढायची नाही, कारण त्यातनं बरंच जीवनसत्व मग वाया जातं. तर आपण आता दुधी किसून घेऊयात. एक मध्यम आकाराचा दुधी मी इथे घेतलेला आहे. तर दुधी इथे पूर्ण किसून झालेला आहे आणि आपण आता त्याला पिठात मिक्स करून घेऊयात. दुधी जर अगोदरच किसून ठेवला तर तो काळा पडतो, म्हणून सगळी तयारी झाल्यावरच दुधी किसायचा, जेणेकरून तो पांढराही राहील आणि काळा पडणार नाही. तर आता हा सगळा दुधी आपण पिठात घालून घेणार आहोत. आता यात आपण घालणार आहोत कोथिंबीर. कोथिंबीर नक्कीच घाला, त्याने चव छान येते. आणि आता हे सगळं मिश्रण आपण मिक्स करून घेणार आहोत.
हे पीठ मळताना पाण्याचा वापर मी इथे जराही केलेला नाहीये, कारण दुधीमध्ये पाण्याचं प्रमाण एवढं असतं की दुधीचे पराठे करताना पीठ मळण्यासाठी पाणी शक्यतोवर लागतच नाही. जर तुम्ही दुधी हा कमी प्रमाणात घेतला असेल तर अगदी अर्धा कपच्या जवळपास पाणी लागू शकतं, पण मी इथे दुधी भरपूर घेतलेला आहे, त्यामुळे मला जराही पाणी लागलेलं नाही आहे. आणि आपण दुधीला जे पाणी सुटतं किसल्यानंतरचं त्यातच सगळं कणिक दशम्यांचं हे मळून घेणार आहोत. आणि दुधीचे पराठे म्हटले म्हणजे दुधी हा भरपूरच घाला, त्याने चवही छान येते आणि पौष्टिकतेतही भर पडते. तर आता आपण इथे सगळं पीठ मळून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता पाणी न घालताही कणकेला किती छान ओलावा आलेला आहे. तर आता आपण सगळं पीठ हे मळून घेऊयात. तुम्ही बघू शकता इथे पीठ अगदी छान मळलं गेलेलं आहे आणि त्यात पाणी जराही आपण घातलेलं नाहीये. आता आपण याला थोडंसं तेलाचा हात लावून घेणार आहोत, जेणेकरून त्याची वरची बाजूही कोरडी पडू नये आणि ते चिकटू नये. तर आता आपण तेल लावूनही हलकंसं मळून घेतलेलं आहे आणि आता आपण याला झाकून ठेवून देणार आहोत. पण ह्या पिठाला खूप जास्त वेळ भिजवून ठेवायचं नाहीये, कारण ते पातळ होतं. तर आपण यावर झाकण ठेवून अगदी 5 मिनिटंच याला मुरवत ठेवणार आहोत, त्यापेक्षा जास्त ठेवू नका. आता 5 मिनिटं झालेली आहेत आणि आपण बघूयात आणि हलकंसं पुन्हा एकदा पीठ आपण मळून घेणार आहोत. खूप जास्त वेळ हे पीठ ठेवलं ना की मग ते पातळसर होतं आणि दशमी लाटायला खूप जड जाते. तर आपण इथे मध्यम आकाराचे एक 4 ते 5 गोळे करून घेणार आहोत, जेणेकरून दशमी लाटायला सोपं जाईल. आणि अगदी आपण चपाती लाटतो त्याचप्रमाणे आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. चपातीपेक्षा थोडं जाड लाटलं तर चालेल, पण खूप जास्त पातळ लाटायचं नाही आहे, कारण दशमी म्हटली की थोडीशी ती चपातीपेक्षा जाडसर असते. तर म्हणून आपण इथे मध्यम आकारातच ती लाटून घेणार आहोत. खूप जास्त पातळ तिला आपण करायची नाही. आणि पीठ लावून आपण अगदी सर्व बाजूने एकसारखी ती लाटून घेणार आहोत. तर इथे दशमी ही लाटून झालेली आहे, तुम्ही बघू शकता अगदी एकसारखी आपण ती लाटून घेतलेली आहे. लगेच तिला भाजून घेऊयात. तर इथे तवा तापत ठेवलेला आहे, तवाही छान गरम झालेला आहे, तेल घेतलेलं आहे आणि उलथनं घेतलेलं आहे. तर तवा अगदी छान तापलेला हवा, नाहीतर मग दशमी छान भाजली जात नाही. आणि गॅसची फ्लेम ही आपल्याला हाय ठेवायची आहे, अगदी फुल आपल्याला ती ठेवायची आहे. आपण उलथण्याने हलक्याच तिच्या दशमीच्या कडा या सोडवून घेणार आहोत. दशमीचा वरचा कलर हलकासा बदलायला लागला की मग आपण तिला पलटवून घेऊयात. आणि आता मात्र दशमीला अजिबात पलटवायचं नाहीये, खालची बाजू तिची पूर्ण ही भाजली गेली पाहिजे.
कारण खूप जास्त अलटपलट केल्याने ते छान भाजलं जात नाही. आता तुम्ही बघू शकता अगदी छान खालची बाजू तिची पूर्ण भाजली गेलेली आहे आणि आपण आता त्याला तेल लावून घेऊयात. आणि उलथण्याने तेल लावलं ना की अगदी काठापर्यंत एकसारखं तेल लागलं जातं, म्हणून मी नेहमी उलथण्यानेच पराठे दशमी असू देत त्याने तेल लावून घेते. बरेच जण चमच्यानेही तेल लावतात, पण ते मला जास्त सोयीचं वाटत नाही, म्हणून मी इथे उलथण्यानेच तेल लावून घेते. तर आता आपण पुन्हा ते पलटवून घेऊया आणि दुसऱ्या बाजूलाही तसंच एकसारखं तेल लावून दशमी छान अशी भाजून घेऊयात. तुम्ही बघू शकता अगदी सुरेख रंग आणि खरपूसपणा दशमीला आलेला दिसतोय आणि गरमागरम एवढी भारी लागते ना, बघा मस्त दिसते ना खरपूस अशी. तर आता आपण हिला जाळीवर काढून घेऊयात आणि लागलीच आपण दुसरी दशमीही भाजून घेऊयात. या दुधीच्या दशम्या आपण मुलांना टिफिनसाठी देऊ शकतो, सकाळच्या नाश्त्यासाठीही देऊ शकतो. मुलं असू देत किंवा मोठे असू देत, अगदी आवडीने ही दशमी खातात आणि आपलाही हट्ट पूर्ण होतो त्यांना पौष्टिक पदार्थ खाऊ घालण्याचा. तर नक्कीच या दुधीच्या दशम्या करून बघा, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे आवडीने खातील आणि शिवाय त्यांच्या आरोग्यातही भर पडेल. तर नक्कीच ही रेसिपी ट्राय करा. आणि आपली इथे दुसरी दशमीही बोलता बोलता भाजून झालेली आहे. तर अगदी सुरेख दिसते ना खरपूस अशी. तर आपण तिलाही जाळीवर काढून घेऊयात. तर अशा प्रकारे आपल्या दुधीच्या दशम्या इथे तयार झालेल्या आहेत आणि गरमागरम दुधीच्या दशम्यांसोबत आंब्याचं लोणचं जाम भारी लागतं. मुलांना हवं असेल तर तुम्ही सॉससोबतही ते देऊ शकतात, त्यानेही मुलं अगदी आवडीने खातात. तुम्हाला मी पुन्हा एकदा जवळून दाखवते, अगदी खरपूस अशी दशमी आहे आणि ती जराही वातड होत नाही, छान खरपूस मौसूद अशी ही दशमी झालेली आहे. तर ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही पहिल्यांदाच चॅनलवर व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला न विसरता सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच छान छान रेसिपीज या चॅनलवर बघायला मिळतील. तर पुन्हा भेटूया छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.